श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 13 डिसेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस 12 राशींना नवनिर्मितीचा ठरेल का? आजचा दिवस कोणती नवीन प्रेरणा घेऊन आला आहे? तुमचे निर्णय कोणत्या दिशेने असतील? ग्रहस्थिती तुमच्या प्रयत्नांना साथ देईल का? तुमच्या जीवनात कोणते अनपेक्षित संकेत मिळतील? आजचा दिवस तुमच्यासाठी किती अनुकूल आहे? आरोग्य, काम, नातेसंबंध, व्यवसाय व आर्थिक स्थिती या क्षेत्रात कोणते बदल जाणवतील? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, कामात विचारपूर्वक पावले टाकावीत. व्यवसाय वृद्धीच्या चांगल्या संधी मिळतील. कोणतेही वचन देताना सावध राहा. बचतीकडे अधिक लक्ष द्यावे. नवीन योजनांकडे लक्ष ठेवा. कौटुंबिक वादात पडू नका. अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवावे. एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदला. तुम्ही आतुरतेने वाट पाहत असलेली गोष्ट समोर येऊन ठेपेल. वृषभ, गरजूंना मदत कराल. आध्यात्मिक आवड वाढीस लागेल. भौतिक सुखाचा आनंद घ्याल. कामाच्या ठिकाणी वादात अडकू नका. इतरांच्या आनंदात सहभागी व्हाल. व्यवसायात पुढारीपणा दाखवाल. नियोजन व कौशल्य पणाला लागू शकते. धार्मिक रस वाढेल. मन स्थिर ठेवा. गोड बोलून कामे करून घ्याल. अधिकारी वर्गाकडून पूर्ण सहयोग मिळेल. आरोग्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करू नका. मिथुन, घरातील वातावरण आनंदी राहील. पालकांच्या सल्ल्याने कामे कराल. लाभ पदरात पाडून घ्यायला धावपळ होईल. मानसिक तणाव निवळतील. समोरच्यावर एकदम विश्वास ठेवू नका. काही सकारात्मक वार्ता मिळतील. ताणतणाव दूर होईल. जुनी कामे मार्गी लागतील. संसर्गजन्य विकारांपासून काळजी घ्या. संभ्रमात कोणताही निर्णय घेऊ नका. कर्क, एकाच वेळी अनेक कामे समोर येऊ शकतात. प्रवास जपून करावा. चार चौघात आपली कला दाखवाल. व्यावसायिक विस्तारासाठी अनुकूल दिवस आहे. विवाह इच्छुकांना पुढील बोलणीसाठी शुभ दिवस. नवीन अधिकार हातात येतील. कौटुंबिक जबाबदाऱ्या उत्तमरित्या पार पाडाल. मित्रांच्या सहवासात रमाल. दिवस मनासारखा घालवाल. कणखरपणा योग्य तिथेच दाखवा.
सिंह, बुद्धी आणि विवेक कामी लावावेत. स्वभावातील उधळेपणा ओळखावा. चटकन नाराजी दर्शवू नका. गुरुजनांचा आशीर्वाद मिळेल. सर्व कामे उत्साहात पूर्ण कराल. वरिष्ठ अधिकारी पाठिंबा देतील. इतरांना सढळ हाताने मदत कराल. मुलांचा विरोध जाणवेल. आहारात तिखट पदार्थ टाळावेत. वादाच्या मुद्द्यात अडकू नका. अनावश्यक खरेदी केली जाईल. कन्या, व्यावसायिकांनी स्थैर्याकडे लक्ष द्यावे. प्रगतीच्या दृष्टीने पाऊल पुढे टाकाल. समोरील व्यक्तीवर चटकन विश्वास ठेवू नका. आपल्या कामात अधिक निष्ठा ठेवावी. मित्रांसोबत वेळ घालवाल. कष्टाला मागे पडू नका. समोरील संधीचा लाभ घ्यावा. वेळेचा सदुपयोग करावा. अधिकाऱ्यांचा पाठिंबा मिळेल. कामावर अधिक लक्ष केंद्रित करा. जोडीदाराचा प्रेमळ सहवास मिळेल. तूळ, भागीदारीत विचारपूर्वक गुंतवणूक करावी. धार्मिक कामात सहभागी होण्याची संधी मिळेल. विचारांती निर्णय घ्यावेत. जुनी येणी प्राप्त होतील. धार्मिक कामासाठी खर्च कराल. कौटुंबिक जबाबदारी चिकाटीने पार पाडाव्यात. जुन्या गोष्टी फायदेशीर ठरू शकतात. सामाजिक कामात मदत नोंदवाल. उगाचच लपवाछपवी करू नका. मनातील संभ्रम दूर सारावा. वृश्चिक, हितशत्रूंवर लक्ष ठेवावे. आपल्याच मुद्द्यावर अडून राहाल. गरज असेल तरच बोलावे. कर्तृत्वाला वाव मिळेल. बौद्धिक ताण जाणवेल. मनात कोणतीही भीती बाळगू नका. मानसिक दुर्बलता टाळावी. जोडीदाराशी मतभेद टाळावेत. हवी असलेली प्रश्नांची उत्तरे मिळतील. उगाचच एखादी चिंता सतावेल. धावपळ करावी लागेल, मात्र ही धावपळ लाभदायक ठरेल. धनु, कोणत्याही गोष्टीकडे सकारात्मक दृष्टीने पाहावे. कौटुंबिक खर्चाचा ताळमेळ घालावा. आर्थिक लाभ होतील. कामाच्या स्वरूपात काही बदल करून पाहावेत. मुलाकडून चांगली बातमी समजेल. व्यावसायिक सतर्क राहावे. प्रयत्नांची कास सोडू नका. गणेशाची आराधना करावी. करिअरविषयी चिंता वाटू लागेल. आवश्यक तेथेच पुढारीपणा स्वीकारा.
मकर, आपल्याच विचारात मग्न राहाल. हस्तकौशल्यासाठी वेळ काढावा. गरज लक्षात घेऊन काम करावे. घरात छोटासा कार्यक्रम कराल. कौटुंबिक वातावरण चांगले राहील. वेळेबरोबर चालावे लागेल. मनासारखी घटना घडेल. प्रगतीला चांगला वाव मिळेल. विक्षिप्त लोकांपासून दूर राहा. घाईने निर्णय घेऊ नका. वरिष्ठांची नाराजी लक्षात घ्या. मेहनतीला मागे हटू नका. कुंभ, छोट्या आजारांकडे दुर्लक्ष करू नका. मानसिक प्रसन्नता लाभेल. तब्येतीला जपावे लागेल. जवळचे मित्र भेटतील. उपयोगी वस्तूंची खरेदी केली जाईल. प्रयत्नात कसूर करू नका. स्वप्नाळू वृत्तीतून बाहेर या. भाग्याची साथ लाभेल. व्यावसायिक स्तरावर एखादी चांगली घटना घडेल. आर्थिक घडी सुधारेल. एखादी दिलासादायक घटना घडेल. आजचा दिवस शुभ आहे. मीन, कौटुंबिक वातावरण शांत ठेवावे लागेल. नवीन संपर्क लाभदायक ठरतील. कामाचा ताण हलका होईल. जुनी येणी वसूल होतील. बदलातून काही अपेक्षित मार्ग सापडेल. योग्य संधीची वाट पाहावी लागेल. त्वचा विकारांकडे लक्ष ठेवा. अतिभावनिक होऊ नका. आवडती व्यक्ती भेटू शकते. खाण्यापिण्याची पथ्य पाळावीत. मुलांचे प्रश्न मार्गी लागतील. दुरावलेल्या लोकांना जवळ आणण्याचा प्रयत्न करावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.